घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राज्यातील राज्यमार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग, इतर जिल्हा मार्ग यावर देखभाल दुरुस्तीसाठी खर्च केला जातो. कोकणात पडणारा प्रचंड पाऊस पाहता इथे डागडुजी दरम्यान केलेला सर्व खर्च हा वाया जातो. हा माझ्या औचित्याच्या मुद्द्यावरून मला सभागृहात हा विषय मांडायचा आहे. साहेब, या वेळेला या वर्षी कोकणामध्ये पाऊस साधारण मे एकोणीसच्या दरम्यान पडला आणि तो नोव्हेंबर नऊ पर्यंत म्हणजे जवळपास सहा महिने कोकणामध्ये भरपूर पाऊस होता, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होता. सहा महिने कोकणामध्ये पाऊस पडला. तुम्ही विचार करा त्या रस्त्यांची अवस्था काय झाली असेल. आम्ही कॉन्ट्रॅक्टरांना जेव्हा विचारतो त्यांच्याकडे काय उत्तर नाही, आम्ही अधिकाऱ्यांना विचारतो त्यांच्याकडे काय उत्तर नाही. सहा महिने पाऊस पडल्या पडला त्यामुळे काय झालंय, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ढगांकडे बोट दाखवतोय, कदाचित अजून पाऊस पडेल या अपेक्षेवर ते लोक आहेत. मागची बिलं काढली गेली नाही सार्वजनिक बांधकाम विभागातून, म्हणून अजूनपर्यंत नवीन कॉन्ट्रॅक्ट घ्यावा की न घ्यावा कॉन्ट्रॅक्टरांना पडलेला हा प्रश्न आहे. आणि जर मागचीच बिलं भरली गेली नाही, दुरुस्तीला पैसे येऊन सुद्धा आपल्या सरकारने दुरुस्तीला पैसे दिले, पाऊस जास्त पडला, तो खर्च पडला नाही, कॉन्ट्रॅक्टरला कारण मिळालं, अधिकाऱ्यांना कारण मिळालं, अशा परिस्थितीमध्ये दुरुस्तीचे पैसे येऊन सुद्धा तिकडे रस्ता झालेला नाही, दुरुस्ती झालेली नाही. महामार्गाचा पण तोच विषय. एमडीआरचे रस्ते साहेब, एमडीआरचे रस्ते असे कधीच खराब झाले नाहीत तेवढे ह्या पावसाळ्यात खराब झाले. दरवर्षी आपल्याला जर रस्ता बनवावा लागेल तर तो रस्ता टिकणार कसा? काही कॉन्ट्रॅक्टरांना आपल्याला ब्लॅकलिस्ट करावं लागेल, काही अधिकाऱ्यांना आपल्याला बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर दरवर्षी जर दुरुस्तीचा पैसा येऊन फक्त तोच तो रस्ता आपण करणार असणार तर त्या रस्त्याला काय त्याच्यामध्ये क्वालिटी राहते आणि आपण लोकांना काय सांगणार आहोत. माझ्या मतदारसंघामध्ये साहेब सरासरी चार हजार मिलीमीटर हा पाऊस पडतो. आम्ही ते रस्ते कसे टिकवायचे?
मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट तिकडे येतो, मोठ्या प्रमाणामध्ये वाळू वाहतूक तिथे होते, डंपर वाहतूक तिथे होते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण रस्त्याची क्वालिटी, जिथे पाऊस चार इंच पडत नाही त्या ठिकाणी आपण तेच निकष जर कोकणाच्या रस्त्यांना आपण लावणार असू तर ते रस्ते टिकणार नाही. दरवर्षी सरकार पैसे देऊन सुद्धा आपल्याला ते रस्ते जर टिकवता आलं नाही तर ती चूक आपली आहे असं मला वाटतं. ते ते कॉन्ट्रॅक्टर, ते अधिकारी जागच्या जागी त्यांचा बंदोबस्त व्हावं आणि शासनाने ते लवकरात लवकर करावं. आणि इव्हन महामार्गाला जो काही विषय झालेला आहे, कॉन्क्रीटचा रस्ताही आहे आणि डांबरी रस्ताही आहे. जिथे डांबरी रस्ता झालेला आहे तिथे डांबरी रस्ता खराब झालेला आहे. खड्डे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, ऍक्सिडेंट वाढलेत, बॉक्सवेलची कामं नाहीयेत, कॉन्ट्रॅक्टर रडतोय, त्याला पैसे मिळत नाहीये, त्याला पैसे द्यायचा प्रयत्न करत नाही. मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेणार नाही, घ्यायची मला गरज नाही, पण त्यांचा बंदोबस्त तरी करा, अधिकाऱ्यांचा तरी करा आणि आमचे रस्ते कोकणातले नीट करा आणि आमचे निकष जे कोकणाचे आहेत ते एकदा कायमचे बदलून टाका. तुम्ही मराठवाड्याचे निकष कोकणाला लावू नका, विदर्भाचे निकष कोकणाला लावू नका, ते टिकणार नाहीत ते रस्ते. सरासरी चार हजार मिलीमीटर जिथे पाऊस पडतो तुम्ही निकष अख्ख्या महाराष्ट्राचा आणि कोकणाचा हा एक लावू नका. ही माझी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्यासमोर विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण संधी दिला त्याबद्दल आभारी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.